अमोलेच्या अभिनव विद्या मंदिरा सामकार महामार्गाचे आशिल्ले स्पीड ब्रेकर्स तसेच रंबल्स काढिल्यान हांगा भरधाव वेगान वाहना वतात आणि खातीर एखादो अपघात जावपाची भिरांत आसा अशा संदर्भाची बातमी गोवा न्यूज वन चॅनलान हालीच प्रकाशीत केली हाची दखल घेऊन संबंधित खात्यान ह्या स्पीड ब्रेकरांच्या जाग्यार धवे पट्टे मारल्या आणि अपघात टाळपाचो आपल्या परीन प्रयत्न केला त्या खातीर अभिनव विद्या मंदिराचे मुख्याध्यापक तसेच हेर नागरिकांनी गोवा न्यूज वन चॅनल तसेच संबंधित खात्याचे उपकार हा माधवी वेरेकर हेडमिसेस अभिनव विद्या मंदिर मॉलेम हा गेल् शुक्रारा हा एक गोवा न्यूज वन एजर मुलाखत दिल्ली की आमचे स्कूल हे हायवेक आसा आणि ते, ते हायवेक पहिली रंबर्स ते काढले म्हणून भुरग्यांक क्रॉस करपाक त्रास जाता म्हणून हांवें कन्सर्न ऑथॉरिटी रिक्वेस्ट केले की परत तरी आमकां थंय सेफ्टी दवरची तर कन्सर्न ऑथॉरिटी आमची मागणी मान्य करून थंय व्हाईट स्ट्रिप्स घातल्या पण जो गाडो येता कर्नाटकांतल्यान आणि हे वाटेन फोंडेच्यान तो आजून स्पीड त्यांची कमी जायना हे व्हाज टिप्स घातला म्हणून हा कन्सर्न ऑथॉरिटीचे आभार मानता पण परत एकदा रिक्वेस्ट करता की रस्त्या रंबस घालचे कद्या आमच्या भूरग्यां काही मुखार त्रास जाऊ नये क्रॉस करतना कसलीच अडचण येऊ नये म्हणून हा रिक्वेस्ट करता आणि हे आमची मागणी मान्य तुम्ही करची थँक्यू नॅशनल हायवे एन एच सेवन फॉटी एट हांगा पहिली रंबल स्ट्रीप आशिल्ली त्या जाग्यार आता फक्त पेंटिंग पेंट करून थंय स्ट्रीप मार्किंग केली आसा स्पीड काय स्लो अजिबात जायना आणि हे हांगा हे स्कूल आसा अभिनव विद्या मंदीर एक पांच ते दहा मिटर पासून मेन हायवे पासून आणि थंच्या गाडी येतात पण स्लो जायना ही भुरग्यांची येवपाची वाट स्कूल सुटले की तशीच होते एक असा वाट भुरग्यांक घेऊ त्या जाग्यार थंय रंबल स्ट्रीप आशिल्ली ती काढल्या आणि हे पया्रॅफिक पयांजा त्या जेन्ना सकाळच्या टायमार भुरगीं येता त्यांना ती वद दाखयल्या ती वाट हो एक रस्तो आणि पुढे आणि घे असत भीत जातात ती मात्र दाखयता हा चलत वचत असं आता ही एक वाट जी सकाळी सात साडे येतात आणि परत जे दनपर सुट्टा त्यांना जे ये वेहिकल्स येता पळय या रोडा वयल्यान त्यांचा त्रास जावंक शकता हांव जे कोण आसा तांचे त्यांच्याकडे मागता की त्यांच्यानी मातशें ह्या भितर लक्ष घालून घालून कितें ती भुरग्यांच्या सेफ्टी उपाय उपाययोजना करपाची